देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये आयोजित एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा sharad pawar यांच्या हस्ते करण्यात आलेल्या सन्मानावरून आता राज्यातल्या राजकारणात वादळ उठलंय. sharad pawar यांनी eknath shinde यांचा सत्कार केल्याने शिवसेना ठाकरे गट कमालीचा नाराज झालाय. Sanjay Raut यांनी थेट sharad pawar यांच्या विरोधात टीकास्त्र सोडलंय. इतर नेते मंडळींकडूनही आता या विषयावर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. sharad pawar यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनीही याविषयी आपली भूमिका मांडली आहे. दिल्लीतल्या कार्यक्रमावरून Sanjay Raut यांच्यासारख्या नेत्याने दिलेली प्रतिक्रिया आश्चर्यकारक आहे, असं मत रोहित पवारांनी व्यक्त केलंय. याबाबत सोशल मीडिया माध्यम एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये Rohit Pawar म्हणतात की दिल्लीतल्या कार्यक्रमावरून Sanjay Raut यांच्यासारख्या मोठ्या राजकीय नेत्याने दिलेली प्रतिक्रिया आश्चर्यकारक आहे. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत राजकारणाची परंपरा लाभली आहे. बाळासाहेब ठाकरे, sharad pawar साहेब यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ही परंपरा पुढे नेली आहे. त्यांनी सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांना राजकीय मतभेदाचा कधीही अडसर ठरू दिला नाही. तसंच महाराष्ट्राची सामाजिक आणि सांस्कृतिक वीण अधिक घट्ट करण्यावर नेहमीच भर दिलाय. पण मागील दोन तीन वर्षात भाजपने कलुषित केलेलं राजकारण, महाराष्ट्राच्या अस्मितेशी केलेली छेडछाड बघता यामुळे Sanjay Raut यांनी तडकाफडकी ही प्रतिक्रिया दिली असावी अशी शक्यता Rohit Pawar यांनी व्यक्त केली आहे. eknath shinde यांना मंगळवारी दिल्लीमध्ये महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. राज्यातले ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या हस्ते eknath shinde यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी sharad pawar यांनी eknath shinde यांच्या नेतृत्व गुणाचंही कौतुक केलं. पण sharad pawar यांनी eknath shinde यांचा केलेला सत्कार आणि कौतुकामुळे शिवसेना ठाकरे गट संतप्त झालाय. ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते Sanjay Raut यांनी sharad pawar यांच्यावर बोचरी टीका केली आहे. राज्याच्या शत्रूंना अशा प्रकारे पुरस्कार देणं आम्हाला पटलेलं नाही, असं Sanjay Raut म्हणालेत.
महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या, महाराष्ट्राचा उद्योग पळवून नेणाऱ्या अमित शहांचा सत्कार, ते प्रतीक म्हणजे eknath shinde, त्यांचा सत्कार केला. आणि ही जी तुम्ही नावं घेताय, दलाल, भ्रष्टाचारी, देशद्रोही आरोप असलेले, देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे, ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे sharad pawar साहेब करतायत, हे दुर्दैव आहे. हत्यारांचे दलाल होते. देवेंद्र फडणवीस यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे दलालांना मी धडा शिकवीन, बरोबर ना? मी दलाला चालू देणार नाही, पण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. फडणवीस साहेब, काय तुमची प्रतिष्ठा राहिली? काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल ज्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो. हम्म.
अडवाणींना त्यांनी विरोध अडवाणी त्याला त्याला घेऊन असा आहे.
तुम्ही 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 या तुम्ही या प्रकरणी तुम्ही तुम्ही या प्रकरणी sharad pawar साहेबांशी काही बोलणार आहात का? तुमची नाराजी त्यांच्याकडे व्यक्त करणार आहात?
बघा, नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही. आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या. या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.